नमस्कार शिक्षक मित्रांनो, Administrator Ninad ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत आहे. आजची आपली अपडेट ही अत्यंत महत्त्वाची आहे. एका लोकल न्यूजपेपरमध्ये आपल्याला रत्नागिरी जिल्ह्यातून आंतरजिल्हा बदलीने कार्यमुक्त होणाऱ्या शिक्षकांविषयीची माहिती मी आपणास देणार आहे. येणारा जो व्हिडिओ आहे तो देखील व्हिडिओ आपण अवश्य पाहावा. काही दिवसामध्येच तो व्हिडिओ अपलोड होईल. त्यामध्ये आत्ताचा जो नियम आहे की आंतरजिल्हा बदलीने आत्ताची दोन हजार बावीस तेवीसची टी आय टी मार्फत जी भरती होणार आहे त्या विद्यार्थ्यांना, त्या शिक्षकांना आंतरजिल्हा बदलीचा पर्याय उपलब्ध असणार नाही. त्यांना एकाच ठिकाणी पूर्णपणे सेवा द्यावी लागेल अशी माहिती आहे, असं त्यांनी त्या जाहिरातीमध्ये नमूद देखील केलेलं आहे. मात्र येत्या भविष्यामध्ये जेव्हा सरकारची धोरणं, पॉलिसी चेंज होतील तेव्हा या विद्यार्थ्यांनासुद्धा आंतरजिल्हा बदलीचा पर्याय उपलब्ध राहू शकेल का, याबद्दलची अत्यंत खात्रीलायक सूत्रांकडून मिळालेली माहिती मी आपल्याला येत्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ आपण अवश्य पाहावा. आत्ताचा हा व्हिडिओ हा आंतरजिल्हा बदली झालेले तीनशे पन्नास शिक्षक लवकरच स्वगृही या आशयाचा आहे. तुम्हाला माहितीच आहे की रत्नागिरीत एकोणीसशे एकेचाळीस जिल्ह्यातील शिक्षकांची रिक्त पदं आहेत. आचारसंहितेमुळे एक हजार चौदा नवीन शिक्षकांची भरती आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये आपण सर्वजण समाविष्ट आहोत. तर याचीच माहिती या ठिकाणी दिलेली आहे. शिक्षक संघटनांनी माहिती किंवा मागणी अशी केलेली आहे की सुरुवातीला आंतरजिल्हा बदलीने कार्यमुक्त करण्यात यावे, त्याच्यानंतरच नवीन शिक्षक नियुक्ती करण्यात यावी. मात्र शासनाने जो नवीन आदेश काढण्याची शासन प्रस्तावित आहेत त्यामध्ये सुरुवातीला नवीन पदभरती करण्यात येईल नवीन शैक्षणिक वर्षामध्ये जूनमध्ये, आणि त्याच्यानंतरच तीनशे पन्नास शिक्षक जे आंतरजिल्हा बदलीने कार्यमुक्त करण्यात येतील. सो ही अपडेट ह्या ठिकाणी आहे, आपण हे पूर्णपणे पाहू शकता. या बातमीचा सार मी आपणाला सांगितला आहे. यातीलच दुसरा जो बातमीचा कात्रण आहे ते देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. शिक्षण विभाग, जे शालेय शिक्षण असेल, जिल्हा परिषदेतील शिक्षण विभाग असेल, ते कशा पद्धतीने काम करत असतात याची एक माहिती आपल्याला मिळावी यासाठी मी हे देत आहे. मध्यंतरी शिक्षकांनी मुख्यालयात राहावं यासाठी प्रशांत बंब जे आमदार आहेत बी जे पीचे, त्यांनी खूप ताकदीने सगळीकडे आवाहनं केलेली, शासन दरबारी मागण्या केलेल्या. त्यावेळी देखील शिक्षण विभागाने काही ठोस असं परिपत्रक काढलं नव्हतं, पूर्णपणे संदिग्धता होती. त्यामुळे शिक्षकांना घरभाडे भत्ता मिळावा, ज्यांना मिळाला त्यांचा वसूल करण्यात यावा याबाबत पूर्णपणे संदिग्धता होती, हे आपल्याला माहितीच असेल. त्याच पद्धतीने या ठिकाणी देखील शिक्षकांचा कारभार आपण, शिक्षण विभागाचा कारभार आपण बघू शकतो. शिक्षण विभागाची वैद्यकीय बिलं जी असतात त्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी खूप सारे कारभार, भ्रष्ट कारभार सहजपणे चालतो. एक ठराविक रेट, दहा की पंधरा टक्क्याचा रेट तिथे ठरलेला आहे, तरच त्यांची वैद्यकीय बिलं काही ठिकाणी पास केली जातात. ही वस्तुस्थिती सर्वांनाच माहिती असेल. तर याच पद्धतीने तब्बल तीनशे पन्नास दिव्यांग शिक्षक निवडणूक कामात ही बातमी या ठिकाणी मी तुम्हाला शेअर करतोय. तर यामध्ये शिक्षण विभागाने जे शिक्षक कर्मचाऱ्यांची निवडणुकीसाठीची, निवडणूक कामासाठीची यादी दिलेली होती त्यामध्ये दिव्यांग असा उल्लेखच केलेला नव्हता. जे फिजिकली हँडिकॅप्ड शिक्षक आहेत त्यांच्या पुढे रकान्यात दिव्यांगाचं नमूद करणं आवश्यक आहे, तर ते शिक्षण विभागाने केलेलंच नव्हतं. याचा अर्थ शिक्षण विभाग हा कुठल्या पातळीवरती काम करतोय. आणि प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये, मग मी राहत असलेल्या पुणे जिल्ह्यात का असेना, शिक्षकांना प्रत्येक समस्याला तोंड द्यावं लागतं. त्यांचं जर पगार बिल होत नसेल तर त्यांना जिल्हा परिषदेत लेखा विभागाकडे जाऊन अर्ज द्यावा लागतो. तिथं <laughs> तिथं त्यांची काय आवश्यकता आहे, गरज आहे ती पूर्ण करावी लागते आणि तरच त्यांचा पगारासाठी ग्रँट अनुदान उपलब्ध होतं. तर हे एक सर्वमान्य हा विषय आहे, सर्वमान्य प्रत्येक शिक्षकाला हा भेडसावणारा प्रश्न आहे. यासाठीचा देखील एक नवीन व्हिडिओ मी भविष्यात टाकणार आहे, तो म्हणजे शिक्षक आमदाराबद्दल. शिक्षकांचे जे आमदार असतात त्यांनी किती जबाबदारीने काम करायला हवं आणि तळागाळातल्या शिक्षकांचे प्रश्न पोचवायला हवेत याबाबतची माहिती मी येत्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सो हा व्हिडिओ इतकाच आहे. ह्यामध्ये.